Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
आज मी तुम्हाला मक्याचे कटलेट करून दाखवणार आहे. कसे करायचे ते दाखवते. आता पहिलं हे साफ करून घ्यायचे, हे धुवायचं आणि काय करायचं ते पुढे दाखवते. दाणे काढून घ्यायचे. गाजर किसेल, वरची साल काढली, बटाट्याची साल काढली, किसून घेईल, कांदाही साफ केला, मिरची कापेल आणि हे थोडं बारीक करेल मिक्सरमध्ये. मग पीठ भिजताना दाखवते. आता मी कांदा बारीक केला, मिरची बारीक केली, कढीपत्ता बारीक केला, गाजर बारीक किसून घेतलं, हे मक्का बारीक केला, बटाटा बारीक केला, कोथिंबीर बारीक केली, मिरची घेतली, हिंग का धना पावडर घेतली, हळद घेतली, हिंग घेतला, मीठ घेतलं, काळं मीठ घेतलं, ओवा घेतल्या, जिरं घेतलं आणि आंब्याची पावडर घेतली. आता हे सगळं एकत्र कालवेल. त्याच्यात 3 चमचे डाळीचं पीठ आणि 3 चमचे तांदळाचं पीठ टाकून गोळे बनवेल. हे बघा, आता कटलेट असे तयार केले. आता मी इडलीच्या भांड्यात ठेवते आणि 15-20 मिनिटं वाफवते. आता वाफवले आणि हे वाफून अर्धे फ्रीजमध्ये ठेवले, 4 दिवसांनी शॅलो फ्राय केलं तरी चालतं. आता मी अर्धे ठेवलेत आणि हे आता काढलेत. ते तेल टाकलंय तव्यात. आता याच्यात हे तळून घेणार. हे बघा, मी आज कटलेट करून दाखवले तुम्हाला, कसे केले ते पण दाखवले, काय काय घ्यायचं, काय घ्यायचं, काय कांदा बिंदा सगळं, मिरची कढीपत्तापासून सगळं, निंबू पण टाकायचा थोडा आणि मसाले पण दाखवले. त्याप्रमाणे तुम्हीही करा आणि कमेंट करा आणि लाईक करा.